श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या 29 मार्चला शनिवारी आलेली आहे अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तर तेव्हा त्या अमावस्येला शनी अमावस्या म्हटलं जातं. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येचा दिवस हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. तसंच पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अमावस्या तिथी अत्यंत शुभ मानली जाते. आपल्या पितरांना प्रसन्न करायचं असेल तर अमावस्येच्या तिथीला पितरांची पूजा केली जाते आणि असं केल्याने आपल्या सुखसमृद्धीमध्ये पितरांच्या आशीर्वादाने वाढ होते. 2025 या वर्षातली ही पहिलीच शनी अमावस्या आहे. आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी पितरांना समर्पित मानली जाते. अमावस्या तिथी हा कृष्ण पक्षातील शेवटचा दिवस असून या दिवशी चंद्र हा आकाशामध्ये दिसत नाही. पण यावेळी सूर्यग्रहण अमावस्या तिथीला होत असून हा दिवसही शनिवार आहे. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनी अमावस्या किंवा शनिश्चरी अमावस्या म्हटलं जातं. या तिथीला शनिदेवांची पूजा केल्याने शनिदोष, साडेसाती आणि शनीचे अशुभ प्रभाव हे कमी होतात आणि शनिदेवांच्या आशीर्वादाने जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. स्कंद, पद्म आणि इतर अनेक पुराणानुसार शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. अमावस्येच्या तिथीला शनिदेव आणि महादेवांची पूजा करून दानधर्म केल्याने यज्ञांच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त आपल्याला होत असते. तसंच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने सुद्धा आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. अमावस्येची तिथी ही 28 मार्चला संध्याकाळी 7:55 सुरू होत आहे. तर ही अमावस्येची तिथी 29 मार्चला दुपारी 4:27 संपणार आहे. उदया तिथीनुसार 29 मार्च रोजीच शनी अमावस्याही असणार आहे. अमावस्येच्या तिथीला आपले पितर हे त्यांच्या लोकातून आपल्या पृथ्वीतलावर येत असतात असं म्हटलं जातं आणि म्हणूनच अमावस्येच्या तिथीला आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही महत्त्वपूर्ण खास उपाय केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे भरभरून आशीर्वाद मिळवण्यासाठी असाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे की जो उद्या शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. उद्या शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला कावळ्याला ही एक वस्तू खायला घालायची आहे. अमावस्येला जर तुम्ही कावळ्याला ही एक वस्तू खायला घातली तर यामुळे तुमचे पितृ हे प्रसन्न होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. अगदी कठीणातला कठीण खडतर 3 पिढ्यांचा पितृदोष हा तुमचा दूर होईल. तुमच्या पितरांचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळाल्याने तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला कावळ्याला आपल्या घराबाहेर खायला ठेवायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
तर उद्या शनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर कावळ्याला ही एक वस्तू खायला ठेवायची आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. कावळ्याला ही वस्तू खायला ठेवायची आहे. आपल्याला प्रत्येकालाच कमी अधिक प्रमाणात का होईना पितृदोष हा असतोच आणि हा पितृदोष दूर करण्यासाठी अमावस्येची तिथी ही विशेष मानली जाते. ज्या घरामध्ये पितृदोष असतो तर त्या घरामध्ये अनेक अडचणी, समस्या या येत असतात. कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या संकटांचा सामना हा त्या घरातील व्यक्तींना करावा लागतो. पितृदोषामुळे घरामध्ये पैसा तर येतो पण तो टिकत नाही किंवा कुटुंबातील व्यक्तींची प्रगती होत नाही. कष्ट आणि मेहनत करूनसुद्धा कष्टाला आणि मेहनतीला हवं तसं यश हे मिळत नाही. कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, कलह होत असतात किंवा सततचं आजारपण हे आपल्या घरामध्ये असेल. मुलांच्या शिक्षणामध्ये किंवा त्यांच्या विवाहामध्ये अनेक अडचणी येतात. तसंच त्यांच्या करिअरमध्ये सुद्धा त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. मुलांची शिक्षणामध्ये किंवा करिअरमध्ये हवी तशी प्रगती होत नाही, त्यांची प्रगती खुंटते. आणि तसंच विवाहित दाम्पत्यांना संतान सुख हे प्राप्त होत नाही. हातात घेतलेल्या कोणत्याही कामामध्ये हवं तसं मनासारखं यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच तुमच्याही घरामध्ये जर यासारख्या समस्या, अडचणी असतील तर तुम्हाला यातून बाहेर पडण्यासाठी उद्या शनी अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर उद्या तुम्ही केला तर यामुळे तुमचा कठीणातला कठीण खडतर पितृदोष हा दूर होईल. तुमचे पितर हे तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचा भरभरून आशीर्वाद देतील. जरी तुम्ही देवांची खूप सेवा केली पण जर तुमच्या पितरांची सेवा जर तुमच्याकडनं झाली नाही तर तुम्ही केलेल्या देवपूजेचा काहीही उपयोग नाही. जर तुम्ही आपल्या पितरांचीच सेवा केली नाही तर तुम्हाला देवांचा सुद्धा आशीर्वाद हा प्राप्त होत नाही. तुम्ही केलेल्या देवपूजेचे फळ हे तुम्हाला मिळत नाही. आणि म्हणूनच सर्वात प्रथम आपण आपल्या पितरांची पूजा सेवाही केलीच पाहिजे आणि त्यानंतर देवी देवतांची पूजाही करावी. देवपूजेसोबत जर आपण आपल्या पितरांची सुद्धा सेवा केली तर आपल्याला आपण केलेल्या पितरांच्या सेवेचे आणि देवपूजेचे फळ हे प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आपण प्रत्येकाने देवपूजेसोबत आपल्या पितरांची सुद्धा सेवा ही नेहमी केलीच पाहिजे. तर हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि थोडेसे काळे तीळ टाकून आपल्याला त्या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे. आणि तसंच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराची बाहेरची जागाही सुद्धा आपल्याला स्वच्छ झाडून पुसून घ्यायची आहे. आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला सुद्धा हळदीचं लेपन हे जरूर करायचं आहे. आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला छान सुंदर छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. आणि तसंच आपल्या देवघरातील देवांची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक गव्हाची चपाती बनवायची आहे.
आणि ही गव्हाची चपाती बनवत असताना त्या कणकेमध्ये आपल्याला मीठ हे चुकूनही घालायचं नाही आहे. मग तुम्ही अगदी छोटीशी का होईना गव्हाची चपाती बनवली तरीसुद्धा चालेल. आणि तसंच आपल्याला थोडीशी तांदळाची खीर बनवायची आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला तांदळाचीच खीर बनवायची आहे, कारण पितरांना तांदळाची खीर ही अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच तांदळाचीच खीर ही आपल्याला बनवायची आहे. त्यानंतर एका छोट्याशा प्लेटमध्ये आपण गव्हाची चपाती ठेवायची आहे आणि त्यावर थोडीशी तांदळाची खीर ही आपल्याला टाकायची आहे. आणि यानंतर तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि 2 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. आणि यानंतर या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर यायचं आहे. तुमच्या घराच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे आणि त्यानंतर तिथे या 2 अगरबत्त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. आणि गव्हाच्या चपातीचं जे ताट आहे, जो नैवेद्य आपण तयार केलेला आहे, तर तो आपल्याला तिथेच खाली ठेवायचा आहे. हा नैवेद्य आपल्याला प्लेटसहित खाली ठेवायचा आहे. गव्हाची चपाती ही आपल्याला खाली जमिनीवर चुकूनही ठेवायची नाहीये. आणि पाण्याचा ग्लाससुद्धा आपल्याला तिथेच ठेवायचा आहे. आणि तिथेच खाली बसून आपल्याला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि तसंच पितृस्तोत्रसुद्धा हे आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आणि यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या असतील, जी काही संकटं असतील, तर ती दूर होण्यासाठी तुम्हाला तुमच्या पितृंना दोन्ही हात जोडून प्रार्थना विनंती करायची आहे. आणि तसंच दोन्ही हात जोडून आपल्या पितरांची आपल्याला माफीसुद्धा मागायची आहे. आपल्या पितरांना आपण सांगायचं आहे की आमच्याकडनं जर तुमची कुठली सेवा ही झाली नसेल किंवा तुमची सेवा करण्यामध्ये आमची काही जर चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा करावी आणि तुमचा कृपाशीर्वाद हा आमच्यावर कायम असू द्या. आणि इथून पुढे आमच्याकडनं जशी सेवा होईल तशी आम्ही तुमची सेवा नक्की करू, असं आपण आपल्या पितरांना सांगायचं आहे. अशी मनोभावे पितरांना प्रार्थना करायची आहे आणि हा नैवेद्य तिथेच त्यांना खाण्यासाठी आपल्याला राहू द्यायचा आहे. जेव्हा असा नैवेद्य आपण आपल्या घराच्या बाहेर ठेवू तर हा नैवेद्य कावळ्यांच्या रूपाने आपले पितर हे येतील आणि हा नैवेद्य ग्रहण करतील. त्यामुळे आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. आणि कितीही कठीण खडतर पितृदोष हा जर तुम्हाला असेल तर तो यामुळे नक्की दूर होईल. तर खडतर पितृदोष दूर होण्यासाठी आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद हा आपल्याला मिळावा यासाठी उद्या शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी उपाय असा हा करायचा आहे. कावळ्याला ही एक वस्तू आपल्या घराच्या बाहेर खायला ठेवायची आहे. अगदी 100% प्रभावी असा हा उपाय आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाने हा उपाय नक्की आवर्जून केलाच पाहिजे. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की उद्या शनी अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला आपल्या घराबाहेर कावळ्याला कोणती एक वस्तूही खायला ठेवायची आहे याबद्दल संपूर्ण माहितीही सांगितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.